जय श्री राम जय श्री श्री राम जय राम दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आज भाऊबीज आहे आणि आमच्या लाडक्या बाईंनी भाऊबीज साजरी केली आहे माझ्या सर्व लाडक्या बहिणींना भाऊबीज आणि दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि लाडके भाऊ पण आहेत लाडक्या भावान पण खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा ही दिवाळी सर्वांना सुखाची समृद्धीची आनंदाची आणि आरोग्यदायी जावं अशा मनापासून शुभेच्छा आपण इकडे दिवाळी साजरी करतोय सण उत्सव आपले साजरे करतोय आणि काही ठिकाणी थोडं कुराचं दुःखाचं सावट आहे परंतु त्या शेतकऱ्यांना बळी झाल्यानं देखील महिला सोडले त्यांच्या पाठीशी देखील आपलं सरकार पूर्णपणे खंबीरपणे उभं राहिलं आणि म्हणून त्यांच्या दिवाळी देखील आपण काळी होऊ दिली नाही आणि म्हणून बळीराजाच्या घरी देखील आणि आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये सुख शांती आरोग्य आणि समृद्धी धंदो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो तिथं खास करून हा जो काही दैसर फेस्टिवल दैसर रिव्हर आपला रिवर फेस्टिवल वाहिलेलं पाहून आणि खरं म्हणजे पाच वर्षापासून तुम्ही हा साजरा करता आणि आपल्या सगळ्यांची इच्छा की ही नदी नदीचं पुनर्जीवित झालं पाहिजे आणि ती प्रदूषण म्हणजे स्वच्छ पाणी वाहताना आपल्याला दिसलं पाहिजे ही आपली जी काय अपेक्षा आहे आणि यासाठी आपल्या क्षेत्रात मात्रे हा नैसर्ग रिव्हर फेस्टिवल आयोजित पाच वर्षापासून करतात मला वाटतं यावर्षी मला तुम्ही योग यश मिळालं आणि प्रदूषण मुक्त करणं नदीचं शुद्धीकरण करना नदी पुनर्जीवित करना ही काळाची गरज आहे आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील आणि म्हणून भूमिका आल्यानंतर मला समजलं की आपण एक एसटीबी सुरू केला आणि त्याबरोबर दुसऱ्या एसटीपीचं काम सुरू होणार आहे त्यामुळे झालं पाहिजे अशा प्रकारची आपली अपेक्षा आहे आणि मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मुंबई महापालिकेला एक सांगून एकशे ऐंशी एक कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहे मला आठवतही नाही किती आपण मुख्यमंत्री असताना अडीच वर्षाच्या काळात किती निर्णय आपण घेतले आणि त्यातला हा सगळ्यात महत्वाचा नदी प्रदूषण मुक्त करणं मोठं सगळ्यात काम होईल आणि म्हणून इथं पाच दिवस झाले चौदा दिवस आहे आपली भक्ती गीतापासून क्लासिकल संगीतापर्यंत सगळे मेजवानी या ठिकाणी हे पर्वणी आहे आणि म्हणून आपल्या सांस्कृतिक जो काही ठेवा आपली संस्कृती आहे आपली परंपरा आहे ते आपण पुढे नेण्याचं काम करतो खरं म्हणजे मला आठवतोय मी मुख्यमंत्री झाल्यानंतर भाविकला झालो त्यावेळी सगळे सण उत्सव बंद होते एकही सण सुरू नव्हता पण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला सण आला गोविंदाचा मी गोविंदाचे निर्बंध हटवून टाकले माझी मन मोकळेपणाने गोविंदा सुरू झाला गणपती उत्सव सुरू झाला नवरात्री झाला दसरा दिवाळी आणि मग गोविड खून गेला आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की हे चांगलं काम आहे नदी प्रदूषण मुक्त करणं आणि नदीकडचं सगळं सुशोभीकरण करणं आणि मला तो उद्यानचं पण आपण देखील उद्यान सायक्लिंग ट्रॅक आहे आणि साबरमतीच्या धरतीवर जर या ठिकाणी खरोखर नियोजन आपलं असलं तर मी आपल्याला सांगतो या रिव्हरफ्रंटसाठी विकासासाठी पैसे कमी पडू दिले जाणार नाही शेवटी अनेक नद्या आपण प्रदूषण मुक्त करतोय महाराष्ट्रामध्ये आपण हे भूमिका घेतलेली आहे अभियान आपण सुरू केलेलं आहे आणि म्हणून मला वाटतं या ठिकाणी आपण घेतलेला जो काही एक फेस्टिवलचं त्याला स्वरूप तर आलंय फेस्टिवल काय मोठा मोठा फेस्टिवल झालेला दिसत आहे नजर पोहोचत नाही तिथपर्यंत लोक या ऐसरिव फेस्टिवलचा आनंद लुटत आहे आणि खऱ्या अर्थाने हे चळवळ निर्माण झाली पाहिजे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी नद्या प्रदूषण मुक्त झाल्या पाहिजे एवढ्या लोकांचे जर हात लागले तर बघता बघता नदी प्रदूषण मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केलं आणि डीप क्लीन ड्राईव्ह या नदीचं देखील आपल्याला करावं लागेल आणि तेव्हा खऱ्या अर्थाने या नदीचं मूळ रूप प्राप्त केला होईल आणि लोकांना चौपाटी सरवा असा आनंद घेता येईल मध्ये काय होत मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो फेस्टिवल म्हणजे चांगल्या हेतू मुळे आपण हा फेस्टिवल सुरू केला आहे आणि बघता बघता आपल्याला बंगळवळ प्राप्त झालेला आहे अमरा स्वतः सुरू आहे आणि दिगेश देखील हा जिल्हा या लोकसेवेच्या जनसेवेच्या माध्यमातून निवडणूक काढला आणि म्हणून त्यांना देखील मी विनम्र अभिवादन करतो तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो मला असे आपल्या लाडके बहीण इथे आले होते लाडके बहीण योजना आपण सुरू केली काही लोक तेव्हाही अफवा पसरवत होते बंद व्हावी म्हणून प्रयत्न करत होते आताही अफवा पसरवत आहेत लाडकी बाईन योजना मान्य होणार पण तुम्हाला मी सांगतो तुम्ही मला या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणीचा लडका ओळख दिलेली आहे त्यामुळे सगळ्या कलावंतांच मनापासून अभिनंदन आणि मनापासून काही तुम्हाला शुभेच्छा आपले

जय हिंद जय महाराष्ट्र